नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आता मुख्यमंत्री पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार? विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर आता मुख्यमंत्रीपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. तर राज्याचे नवे मुख्यमंत्री म्हणून कोण शपथ घेणार याची उत्सुकताही आता महाराष्ट्रातील जनतेनं महायुतीला कौल दिल्यानंतर लागलेली आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री व्हावे यासाठी संघ नेत्यांचा आग्रह असल्याची सूत्रांची माहिती आहे. तर 132 आमदार भाजपचे निवडून आल्यानंतर आता भाजपनं मुख्यमंत्रीपदावर दावा केल्याचं समोर येत आहे. तर पहिल्या 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्रीपदासाठी एकनाथ शिंदे हे आग्रही असल्याचं सूत्रांकडून कळतंय. अशातच भाजपचे दिल्लीतील वरिष्ठ नेते कोणता निर्णय घेणार याकडे महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष लागून राहिलेलं आहे. समोर आलेल्या माहितीनुसार विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मोठी भूमिका राहिली आहे. त्यामुळे संघाकडून भाजपचा मुख्यमंत्री व्हावा याकरता दबाव आणि आग्रह आहे. तर संघाकडून देवेंद्र फडणवीस यांच्या नावासाठी पहिली पसंती आहे. यासोबतच 132 आमदार भाजपचे निवडून आल्यानंतर त्यांची भावना आहे की देवेंद्र फडणवीस आणि भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा. तर दुसरीकडे शिंदे गटाकडून ही मागणी होतीये की हे जर महायुतीचं यश आहे तर 2.5 वर्ष एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद देण्यात यावं. त्यामुळे आता नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.